जो मुलगा एक वडिलांना गेल्या जन्मापासून तर आजच्या दिवसापर्यंत पाहतोय, त्या गोष्टीचा अनुभव आणि त्या मुलांनी वडिलांना गेल्या 28 वर्षापासून काम करताना दिसते. आज खरं म्हणजे इथं उपस्थित असलेली जनता, मला लहानपणी प्रश्न पडायचा की शाळेत काही कार्यक्रम असू किंवा वैयक्तिक कुठं जायचं असू, फिरायला जायचं असू किंवा देवाला जायचं असू, प्रत्येक वेळेस जेव्हा साहेब हजर नसायचे तेव्हा मी विचार करायचो की बाकीच्यांच्या मित्र असतील किंवा बाकीच्या मुलांसोबत त्यांचे आईवडील दोघं पण आहेत, पण माझ्यासोबत कायम अक्का किंवा बहिणी नातेवाईक असायचे, पण साहेब कायम प्रत्येक गोष्टीत नसायचे. आज खरं म्हणजे मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालंय की 28 वर्ष मी ज्या गोष्टीचा विचार करत होतो, ही जनता पाहून मला आज कळालं की 28 वर्ष साहेब काय करत होते. लहानपणीपासून सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी चांगल्या पद्धतीने पार पाडल्या. एक मुलाला जे पाहिजे ते सगळं दिलं. एक कुटुंबाला ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. पण मात्र आज जो वेळ माझा होता लहानपणीपासून त्यांच्यासाठी, तो वेळ त्यांनी पूर्ण तुमच्यासाठी दिला आहे. म्हणून सगळ्यांना हीच कळकळीची हात जोडून विनंती आहे की ही निवडणूक त्यांच्यासाठी अस्तित्वाची आहे. त्यांच्या जसं मला मोठं झाल्याच नंतर कळायला लागले, आजपर्यंत त्यांनी कोणताच क्षण हा कुटुंबासाठी दिला नाही. प्रत्येक क्षण हा सर्वसामान्य जनतेसाठी याकरता दिला की त्यांना सर्वसामान्यांची कळवळ आहे, तळमळ आहे. म्हणून ही लढाई आपली अस्तित्वाची आहे. ही लढाई म्हणजे आपण पुढं हे कदाचित एखाद्या वेळेस हे शेवटचं भाषण पण माझं असेल, कारण की आता मी गेल्या 5 वर्षापासून साहेबांना बारकाईने पाहतोय की जो माणूस स्वतःच्या जीवाचा विचार न करता, स्वतःची तब्येतीची काळजी न घेता रात्री 12 आणि 1 वाजता जेवण करतोय, तर त्या माणसाला कुठेतरी आज मला वाटतं न्याय मिळाला पाहिजे.
कारण की आज खरं म्हणजे मीही फिरतोय, मी पाहतोय, जो वेळ माझ्या साहेबांनी जनतेसाठी दिलाय, माझा एक मुलाला जो वडिलांचा वेळ पाहिजे नसतो तो त्यांनी लोकांसाठी जनतेसाठी दिलाय. आज त्यांच्यावर वेळ आलेली आहे, तर मला 100% विश्वास आहे की जनता साहेबांना यावेळी सोडणार नाही, 100% साहेबांसोबत उभा राहणार. आणि 100% मला विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये साहेबांच्या माध्यमातून जो संघर्ष साहेबांनी गेल्या 30 वर्षापासून या राजकीय क्षेत्रामध्ये करत आहेत मोठ्या मोठ्या लोकांच्या विरोधात, ह्या संघर्षाला कुठेतरी तुम्ही आज त्यांना सर्वसामान्य लोकांची कळवळ आहे, तळमळ आहे. आज मी म्हणतो की उदाहरण जर एखादी गोष्ट आज मला पाहिजे नसेल आणि एखादी एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या मुलाला तीच जर गोष्टी पाहिजे नसेल, आणि मी आता माझा 20 वर्षाचा म्हणजे जसं मी कळायला लागले अनुभव पाहिलाय की साहेब हा असा व्यक्ती माणूस आहे, असे वडील आहेत की एखाद्या सर्वसामान्याला मुलाला जर एखादी वस्तू पाहिजे नसेल ती स्वतःच्या मुलाला न देता त्या मुलाला, सर्वसामान्य मुलाला ती गोष्ट देतील असे साहेब आहेत. म्हणून नक्कीच आपल्याला ह्या खऱ्या माणसाला आज मी पाहतो की त्यांच्या जीवनामध्ये मी तरी पाहिलं नाही की त्यांनी पुढे एक आणि मागे एक अशा काही गोष्टी केल्या. पूर्णपणे आज त्यांना कुठं वाईटपणा वेळ घ्यायची आली तरी त्यांनी गेली, पण ते शेवट खरंच बोललेले आहेत प्रत्येक ठिकाणी. म्हणून नक्कीच पणेने मला एवढा यावेळेस विश्वास आहे की ही जनता ह्या निवडणुकीमध्ये खऱ्या माणसाला संपवणार नाही. ह्या निवडणुकीमध्ये ज्या माणसावर आज वेळ आलेली आहे त्या माणसाला एक कुटुंबाप्रमाणे तुम्ही सगळेजण साथ देता, हा विश्वास मला 100% आज मला मिळाला आहे. म्हणून नक्कीच एवढंच मी आपल्याला विश्वास देतो की उद्या 23 तारखेला साहेब निवडून आल्याच्या नंतर 100% साहेबांनी गेल्या 30 वर्षामध्ये आपलं काम केलं, सर्वसामान्यांसाठी ते लढलेत. भविष्यात मी तुम्हाला शब्द देतो की साहेबांबरोबर मी पण तेवढीच ताकद तुम्हाला सर्वांना साहेबांच्या पदाच्या माध्यमातून प्रत्येक सर्वसामान्याला फायदा होईल. त्यांच्या एवढंच कार्य आपण, मी, आम्ही सर्वजण एक तरुण कार्यकर्ते हे त्या निमित्तानं त्या पदाचा प्रत्येक जणाला आपण लाभ मिळवून देणार. आणि निश्चितपणे एवढंच सांगतो की आमचा परिवार हा शेवटच्या श्वासापर्यंत भगवा झेंडा घेऊनच हा चालणार. आणि हिंदुत्वाचंच काम करणार. जय श्रीराम. नक्कीच विश्वास मला यावेळी आहे की तुम्ही आता सर्वांनीच सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जो माणूस खरं म्हणजे स्वतःच्या जीवाचे विचार न करता दुसऱ्यांसाठी संपूर्ण वेळ देतोय, त्या माणसासाठी आपण सर्वांनी यावेळी एकजूट होऊन सगळ्यांनी एकमत आपलं स्वतःचं एक नंबरच्या बटनाला दाबून साहेबांना विश्वास आहे की भविष्याची आपल्या उज्ज्वल भविष्याकरता वाटचालीसाठी साथ देतात आणि आपण सगळ्यांनी द्यावा अशी मी सगळ्यांना मनापासून हात जोडून विनंती करतो.